नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी दिवसभरातील आजच्या 25 ठळक बातम्या. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, या महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यावर बोनसची रक्कम जमा होणार. शासनाकडून 2 हेक्टर पर्यंत शेतकऱ्यांना हे बोनस दिले जाणार आहे. धान विक्रीसाठी नव्हे तर बोनससाठी देखील तुम्ही नोंदणी करू शकता. आजच नोंदणी करा. अनेक शेतकरी या योजनेस अपात्र देखील ठरत आहेत. गोंदिया जिल्ह्यातील यासाठी 1,25,000 शेतकरी हे पात्र देखील ठरलेले आहेत. नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये ज्या शेतकऱ्यांना मिळाले नव्हते त्या शेतकऱ्यांना काल रात्री त्यांच्या अकाउंटमध्ये 4000 रुपये अनुदान हे जमा झाले आहेत. आणखी काही शेतकऱ्यांना हे अनुदान मिळाले नसतील तर त्यांनी काळजी करू नका. टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यात हे अनुदान जमा होत आहे. संपूर्ण जिल्ह्यात दुष्काळ सरसकट जाहीर करा, राष्ट्रवादीचे दुधगावकर यांची कृषी आयुक्तांकडे मागणी. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. योजनेच्या 11,000 घरांचे नारळ लोकसभेनंतर फुटणार आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 11 गरीब नागरिकांना घरकुल मंजूर झाले आहेत. पात्र लाभार्थ्यांना कर्ज देखील देण्यात येणार आहे. 2,60,000 रुपये कर्ज देखील देण्यात येणार. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शासनाने शेतकऱ्यांना मोठी खुशखबर दिली आहे. 12 कोटी 56 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 771 कोटी रुपये पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6,000 रुपये जमा करण्यात आले आहेत. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे महसूल विभागाने पंचनामे करून तात्काळ हेक्टरी 50,000 रुपये आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली आहे. समाज कल्याण विभागाची मिनी ट्रॅक्टर योजना 237 गटांना लाभ मिळत आहे. तब्बल 90% अनुदान, तरीही लाभार्थ्यांची संख्या वाढत नाही. 2 वर्षात केवळ 5 जणांना हा लाभ मिळाला. अपडेट आहे वर्धा जिल्ह्यातील. राज्यातील कामगारांना विश्वकर्मा योजनेचा आधार मिळत आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना 15,000 रुपयांची किट मिळते. योजनेचे लाभार्थी कोण असणार तर या योजनेअंतर्गत 18 पारंपरिक कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकतात. 5 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर 229 कोटी रुपये जमा. बँकेकडून लाभार्थ्यांना टप्प्याटप्प्याने केले जात आहे वितरण. 3,65,000 लाभार्थी पात्र ठरले आहेत. तुम्हाला पैसे आले नसतील तर लवकरच तुमच्या खात्यात हे अनुदान जमा होईल. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील आणि ही अपडेट आहे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत.
अवकाळी पावसाचा पिकांना मोठा फटका. खापा परिसरातील शेतकरी संकटात, नुकसान भरपाईची मागणी करण्यात आली. अपडेट आहे नागपूर जिल्ह्यातील. शेती पंपाला पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा यासाठी DPDC मधून 24 ट्रान्सफॉर्मरसाठी जिल्हा नियोजन समितीकडून सुमारे 2,12,81,000 रुपयांचा निधी अखेर मंजूर करण्यात आला आहे. अपडेट आहे सोलापूर जिल्ह्यातील. शासनाने शेतकरी कर्जमाफीच्या नावाखाली झुलवत ठेवला आहे 2023चा पिक विमा. कृषी मंत्र्यांनी वारंवार घोषणाबाजी करून देखील शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले नाही. कापसाला हमीभाव मिळावा यासाठी कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यातच शेतकरी आक्रमक झाले आहेत. तहसीलवर बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. 2.26 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 13 कोटी रुपये अखेर जमा झाले. पीएम किसान नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6,000 रुपये जमा झाले आहेत. अपडेट आहे भंडारा जिल्ह्यातील. पीक कर्जावरील व्याज डीबीटीद्वारे देणार. राष्ट्रीयकृत बँकांच्या धर्तीवर जिल्हा सहकारी बँकांचे धोरण. शेतकरी म्हणतात, मग व्याज तरी कशाला घेता? पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे न मिळाल्याने शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयात अधिकाऱ्याकडे चौकशी केली. यावर अधिकाऱ्याचे म्हणणे काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी eKYC न करणे, आधार लिंक न करणे, तसेच महसूल व ग्रामविकास विभागाची मंजुरी न मिळणे आदी कारणे सांगितली आहेत. 2,17,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर अखेर 87 कोटी रुपये जमा करण्यात आले. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. अपडेट गोंदिया जिल्ह्यातील. 1100 शेतकऱ्यांना सिंचन विहीर मंजूर. जलयुक्तांचा दुसरा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होणार. अपडेट धुळे जिल्ह्यातील. शेतकरी मित्रांनो, जर कापसाच्या बाजारभावांमध्ये जर अशीच वाढ चालत राहिली तर कापसाचे बाजारभाव 9,000वर टिकतील अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या कापसाला भाव 7,300 ते 7,500 रुपये मिळत आहे. 28 गावांना अवकाळीचा मोठा तडाखा बसला आहे. आमदाराकडून परिसरातील नुकसानग्रस्त शेतींची पाहणी आणि पंचनाम्याला सुरुवात देखील करण्यात आली आहे. अपडेट आहे शिरपूर तालुक्यातील, जिल्हा धुळे. निराधार योजनेसाठी 155 लाभार्थी आज पात्र ठरले आहेत. पात्र लाभार्थ्यांना दर महिन्याला 1,500 रुपये थेट त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहेत. अपडेट आहे नांदेड जिल्ह्यातील.
शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी. तुम्ही एकदा 550 रुपये भरा, मुलीच्या लग्नाला 1 लाख रुपये तसेच आकर्षक भेटवस्तू दिले जातील असे आमिष दाखवून शहरासह ग्रामीण भागातील महिलांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जात आहे. बेटी बचाव बेटी पढाव आणि कन्यादान या योजनेच्या नावाखाली ही रक्कम देणगी म्हणून स्वीकारली जात असून अनेक महिला आणि कुटुंबांनी माहिती न काढता योजनेत पैसे गुंतवलेले आहेत. आम्ही गुगलवर या संस्थेची माहिती काढता याबद्दल कोणतीही अपडेट आम्हाला मिळाली नाही. इतर शेतकऱ्यांना सावध करण्यासाठी ही बातमी इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. कमी पावसाने ज्वारीच्या उत्पादनात मोठी घट झाली. 62,766 हेक्टरवर पेरणी करण्यात आली. ही एका तालुक्यातील अपडेट आहे. सुधारित नको, जुनी पेन्शन योजना लागू करा यासाठी शिक्षक समितीने मागणी केली आहे. मुद्रा योजनेमुळे हल्लीच्या स्त्रिया उद्योग व्यवसायाद्वारे प्रगती करू लागले आहेत. मुद्रा योजनेमुळे महिलांना आर्थिक बळ मिळाले. या योजनेचा लाभ देखील तुम्ही घेऊ शकतात. कागदपत्रे आणि या योजनेचा लाभ अधिक माहिती तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आज लक्ष्मी नगरात दिव्यांगांना मोफत साहित्य वाटप करण्यात आले. अपडेट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील. सकल मराठा समाजाची बैठक, आरक्षण विरोधी उमेदवारांना मतदान न करण्याची घेतली शपथ. मराठ्यांचा गनिमी कावा, लोकसभेला 500 उमेदवार उभे करणार. राहुल गांधी यांची 16 मार्चला ठाण्यात मोठी सभा.